राजकारण की हवा क्या बोलती है?
क्या हमारा मुझे मालूम नहीं होगा.
हाँ, वोटिंग है क्या?
वोटिंग अभी आया नहीं, देखना पड़ेगा यहाँ पर.
वोट करते क्या तुम?
करते तो.
अच्छा, फिर अभी ये साल क्या है, क्या चल रहा है?
क्या हमारा मुझे तो मालूम नहीं, अपन ज्यादा पढ़े लिखे नहीं, अपन अनपढ़ है, ज्यादा नहीं पढ़े लिखे नहीं.
पर वोट तो करना पड़ेगा ना.
तो करने का पड़ा सब करने पड़े.
क्या है इरादा, क्या है ये साल?
देखना है क्या सब क्या चलता है, सही सबके ऊपर अपन भी करने का.
अभी माहोल किसका चल रहा है इधर, क्या बोलता है?
क्या मैं उधर तो गुरु चौक इधर तो नहीं, गुरु चौक करता इधर तो नहीं मैं.
गुरुनानक चौक में रहते हैं, उधर क्या क्या हवा चल रही है?
हाँ, उधर देखो कौन हाथ बोलते हैं, कौन क्या बोलते हैं, अब देखना अपने क्या बोलते हैं, सही है ना, कौन आड़ा मास्टर बोलते, कौन ऐसा बोलते.
वैभव हत्तुरे.
वैभव हत्तुरे.
हा.
पंजाब फिरतोय, हात फिरतोय.
बघा, सगळेजण फिरतात, ज्यांच्या त्यांचं नशीब. पण आपण अं, तिथं हत्तूर वस्तीमध्ये ज्यांनी आपल्याला मदत करतात, ज्यांनी इथं आहेत, त्यांचं पण बघायला पाहिजे ना.
कामं झाले का या ठिकाणी?
हो, झाले झाले.
काका काय म्हणताय, व्यवसाय व्यवस्थित चालू आहे का?
चालू आहे, व्यवस्थित चालू आहे.
हा, अच्छा, राजकारणाची व्यवस्था कशी आहे?
राजकारण व्यवस्थित चालू आहे.
काय हो काका, कुणाची हवा वाटते? जरा जरा दोन मिनिट इकडे द्या की जरा आम्हाला वेळ.
सगळ्या सगळ्यांचं हवा आहे.
हा.
सगळ्या माणसं बघून करते, सगळे व्यवस्थित आहे. हम्म.
माणसं बघून. अच्छा, मग आता माणसं बघितलं का नाही तुम्ही आता?
आम्ही पहिल्यापासून बघितलेलं आहे सगळे.
हा. मग काय वाटतं, कुठल्या माणसाला कडे जरा कल जास्त वाटतोय?
आमच्या माणसाकडे आमचं कल जास्त वाटतंय.
आमचं माणूस म्हणजे कोण कळेल का मला? घड्याळाचा असेल का कमळाचा असेल?
कुठला पक्ष गिक्ष कमळ गिमळ काय नाही, सगळे आमचं माणसं फक्त.
कामं झालेली आहेत का इथं?
चालेल, सगळे व्यवस्थित आहेत सगळे.
कुठल्या पक्षाने केलंय?
पहिला आमच्या माणसानेच केलं, कुठल्या पक्षाने नाही केलं, आमच्या माणसानेच.
म्हणजे आमच्या माणसांचे वैभव होतो रे का?
आमच्या माणसं सगळे. हम्म.
वारा सध्या बघा सर, इथं राष्ट्रवादी काँग्रेसचा चालू आहे.
हा.
हा, वैभवांना हत्तुरे आहेत.
हा.
हा, आणि एकदम अं, बिनधास्त आणि एकदम सोबळ सगळं चालू आहे.
बिंदास आहे राष्ट्रवादीचा.
एकदम बिंदास्त, एकदम बिंदास्त, वन साइड.
हात पण फिरतोय, अ, कमळ पण फिरतोय.
बघा, हे सगळं फिरणारच, पण जेव्हा हे राष्ट्रवादी काँग्रेस येईल तेव्हा हे सगळं थांबणार.
हा. अच्छा, वाटतंय सोळा तारखेला राष्ट्रवादी येईल म्हणून.
हा. हो हो, शंभर टक्के वाटणार.
फुल आहे राष्ट्रवादीचं.
कमळ पण घुमून आले का का काल?
असू दे की असू दे, असून सुद्धा आमच्या सरवर विश्वास आहे सरचं, ह्याच्यामुळे आम्ही भरपूर हे करतो.
काय हो, विश्वास काय सरावर एवढं सर काय केलं?
लय कामं केलेलं आहे. वैभव मा- नगरसेवक होता, भरपूर काम केले आहे नगरामध्ये.
हा. जनता खुश आहे वैभववर.
जनता खुश आहे.
हा.
कुठल्या पक्ष कोणाचा कोणत्या बी पक्षाचा राहू दे, त्यांनी निवडून येणार की शंभर टक्के.
हा. आणि सध्या कमळाचं चालू आहे जर चर्चा.
असू दे, किती बी असू दे, त्यांच्या म- व्यक्तिगत म- म- माणसावर आहे सगळं.
अच्छा अच्छा अच्छा.
हम्म.
हा, म्हणजे माणसाने कमवलंय वैभवने.
हा.
हा, मग यावेळी जनता कुणाचं गुलाल उधळेल?
हा, आपलं राष्ट्रवादी घड्याळला.
कुणाचा वारा तगडा वाटालाय?
वैभव हत्तुरे.
वैभव हत्तुरे.
हा.
का हो, कमळा पण फिरतोय की इकडे?
त्यांनी पण करतात पण त्यांनी.
हा, काय वाटतंय का तुम्हाला? हा? वारा कुणाचा जास्त चालू आहे, कुणाचा दबदबा आहे या ठिकाणी?
वैभव हत्तुरेचा.
वैभव हत्तुरेच आहे. अं, नागेश ताकमोगे आणखी ते आहेत काय बरेचसे उमेदवार?
आहे, बऱ्यापैकी आहे चांगलं.
हा, पण जास्त कुणाचं वाटतंय?
वैभव हत्तुरेच वाटतंय.
तारखेला गुलाल कोण उधळेल?
वैभव हत्तुरे.
वैभव हत्तुरे फिक्स ठरलंय आपलं.
हा, फिक्स.
राजकारणाचं वारा काय सगळं सांगायला येत नाही असं आहे.
हा, पण जास्तीत जास्त कुणाचे वारा फिरतो या ठिकाणी?
हां. इकडं बघा, राष्ट्रवादीचं फिरतो वैभव हत्तुरे.
वैभव हत्तुरे.
हम्म.
कमळ पण फिरतोय, हात पंजा पण फिरतोय.
हम्म. हेच कमळ पण आहे, म्हणजे वैभव हत्तुरेचं जर आहे असं आहे.
हा, काय वाटतं मग सोळा तारखेला कुणाचा गुलाल उधळेल?
हम्म. काय आता सांगायला येत नाही, बघायचं त्यावेळेस. हं.
अं, ताकमोगे पण अं, नगरसेवक होऊन गेलेले आहेत. परत अजून आता अं, वैभव हत्तुरेंचं पण काम आहे व्यवस्थित. तर आता निवडून येतील ते.
सोळा तारखेचं काय चित्र असेल काका, काय वाटतं? पंजा चालेल, घड्याळ चालेल की कमळ फुलेल?
बघा, इथं पक्ष महत्वाचा नाही. एक सांगतो, जो काम करेल तो नक्कीच निवडून येईल.
एकंदरीत सोलापूर शहराचा जर विचार केला तर महापालिकेवर कुणाचा झेंडा फडकेल?
नाही, सध्या तर आपण बोलू शकत नाही, कारण अं, माणसं बदललेले आहेत, पक्ष बदललेले आहेत, त्यामुळे पक्षानुसार तर अं, सांगता येणार नाही.